अभंग तेवीस ते पंचवीस. काय उपचार करू पांडुरंगा, हेची मज सांगा विचारुनी. कोणता पदार्थ उना तुझ पासे, बोलावया वाचेसे मौन पडे. शंकर शेषादी करीती स्मरण, तेथे माझे मन गाऊ शके. इंद्र सुरवर वाहाती सुमने, तेथे म्या वाहाने काय एक. परियावडीने जोडोनी ओंजळ, बुक्का वाहू माळ तुळशीची. उणे पुरे तुम्ही करुनिया सांग, जीवा लागी मग सुख तेव्हा. तुका म्हणे माझी ऐकावी प्रार्थना, तुम्ही नारायणा सेवकाची. अर्थ, हे पांडुरंगा, तुला कोणता उपचार करू ते मला विचार करून सांग. तुझ्यापाशी कोणता पदार्थ कमी आहे असे म्हणावे तर वाणीला शब्दच फुटत नाही. शंकर शेषादी हे सर्व तुझे स्मरण करीत आहेत, तेथे माझे मन काय गाऊ शकणार? ज्या ठिकाणी इंद्रादिक देवदेवता पुष्पे अर्पण करतात तेथे माझ्या फुलांची ती काय कथा? तरीसुद्धा प्रेमपूर्वक हातांची ओंजळ करून बुक्का आणि ही तुळशीची माळ तुला अर्पण करतो. यात जे काही कमी असेल ते पुरे करून घ्या, म्हणजे माझ्या जीवास खरे सुख लागेल. भगवान नारायणा, ही माझी आपल्या सेवकांची प्रार्थना आपण ऐकावी, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग चोवीस. कैसे करू ध्यान, कैसे पाहू तुझ, वर्म दावी मज याचे काही. कशी करू भक्ती, कशी करू सेवा, कोण्या भावे देवा आतुडसी. कैसा गाऊ गीती, कैसा घाव घ्याऊ चित्ती, कशी स्थिती मती न कळी मज. कशी कीर्ती मानू, कैसा लक्ष आणू, जाणे हा कवन कैसा तुझ. तुका म्हणे दास जसे केले देवा, तसे अनुभवा आणि मज. अर्थ, हे पांडुरंगा, तुझे ध्यान कसे करावे व तुला कसे पाहावे याचे काही मर्म आपण मला दाखवावे. हे देवा, तुझी भक्ती व सेवा कशी करावी, कोणत्या भावाने तू मला प्राप्त होशील हे मला सांग. तुझे थोरपण मी कसे वर्णन करू अथवा तुझे ध्यान चित्तात कसे करू? तुझी स्थिती हे परमेश्वरा माझ्या बुद्धीला कळत नाही. तुझी कीर्ती कशी वर्णावी तसेच तुझे स्वरूप कशा प्रकारे लक्षात आणावे? हे परमेश्वरा, तू कसा आहेस हे मी कसे बरे ओळखावे? तुम्ही मला आपला दास केले आहे तेव्हा हे भगवंता, आपण वरील गोष्टी माझ्या अनुभवास आणून द्या, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग पंचवीस. काय तुझ कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैसे परी. सगुण निर्गुण स्थूळ की लहान, न कळे अनुमान मज तुझे. कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तरावया. तुका म्हणे कैसे पाय आतुडती, न कळे श्रीपती वर्म मज. अर्थ, बा पांडुरंगा, कसे बरे मी तुला जाणावे आणि तुझ्या स्वरूपांचा अनुभव मला कशा तऱ्हेने येईल? तू सगुण आहेस वा निर्गुण आहेस, स्थूल आहेस की लहान आहेस, अशा तुझ्या रूपाचे अनुमान कळत नाही मला. संसार सागर पार करण्यासाठी कोणता निर्धार करावा याचा मला विचार पडला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुझे चरण मला कसे प्राप्त होईल याचे वर्म हे परमेश्वरा मला काही कळत नाही. जय गुरु.